जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण हे श्रीनाथ मोटर्सवर मागचा व्हिडिओ पाहिला असेल, तुमच्या लक्षात असेल, आपण ज्यांच्याकडे कमर्शियल गाड्या कव्हर करतोय. 40, 50 ते 60 गाड्यांचा स्टॉक आहे मित्रांनो. व्हिडिओ येत राहतील, व्हिडिओ जास्त मोठा बनवत नाही मी. बाकी त्यांचा पत्ता आणि फोन नंबर जो तो खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे. फोन नंबर दिसतोय स्क्रीनवर. मनात काय अडचण असेल विचारू शकता, काय प्रश्न असतील लोन वगैरे करून देऊ आपण, सगळे पेपर क्लिअर राहतील गाड्यांचे. बाकी पहिली गाडी पाहू शकता, जीप एक्सेल आहे, टाटाची जीप एक्सेल. ज्यांचा भाजीचा किंवा दुधाचा व्यवसाय असेल आणि ज्यांना एक छोटी कमर्शियल गाडी पाहिजे, कारण की कसं पार्किंग स्पेस किंवा कुठल्याही छोट्या मोठ्या ठिकाणी गाडी गल्लीत वगैरे घुसता आली पाहिजे, तर अशी ज्यांची कंडिशन असेल तर त्यांनी मित्रांनो ही गाडी कन्सिडर करू शकता. एक नंबर गाडी आहे टाटाची जीप एक्सेल, MH 14चं पासिंग राहील, पिंपरी चिंचवडची गाडी आहे आणि सिटीमध्ये चाललेली गाडी, डिझेल मॉडेल आहे. मॉडेल जर पाहिलं मित्रांनो तर 2018चं मॉडेल राहील. आपण 2 लाख रुपये डिमांड करतोय गाडीचे, जे की ऑन टेबल थोडेफार पैसे निगोशिएबल राहील आपल्या प्रेक्षकांना. पण तुम्ही त्यांना असं सांगितलं ना की व्हिडिओ पाहून आलोय सागर भाऊचा My First Gaddi चॅनलचा, आम्हाला डिस्काउंट द्या, तुम्हाला श्रीनाथ मोटर्सवर नक्की जो तो डिस्काउंट भेटेल मित्रांनो. फक्त त्यांना सांगा व्हिडिओ पाहून आलाय. बाकी सगळे पेपर क्लिअर राहतील, लोन पण करून देऊ गाडीवर. तर मित्रांनो भरपूर व्हरायटीमध्ये त्यांच्याकडे कमर्शियल गाड्या आहेत. तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला दिसला असेल त्यांचा स्टॉक. बाकी चला आपण पुढची गाडी कव्हर करू. जणांची डिमांड होती बाबा की आम्हाला जितो पाहिजे 7 फुटी हौद्यावाली, आणि कसं आहे आम्हाला पाणी वगैरे व्हायचंय मित्रांनो, फिल्टरचं पाणी वगैरे विकण्यासाठी जे ते कमर्शियल गाड्या लोक घेत असतात, तर त्यांना कसं बॉडी वगैरे नसते, त्यांना कसं आहे मित्रांनो बॉडी विदाऊट बॉडीवाली गाडी पाहिजे असती, म्हणजे एकदम स्टॉक कंडिशनमध्ये. तर स्टॉक कंडिशनमध्ये जितो आहे आपल्याकडे मित्रांनो, MH 24ची गाडी आहे, कंडिशन एकदम चांगली, डिझेल मॉडेल आहे आणि एकदम कमी किमतीत गाडी आहे. बाकी तुम्ही कंडिशन पाहू शकता, व्हाईट कलरमधून गाडी आहे. मी तुम्हाला जरा जवळून दाखवतो गाडी, बघून घ्या. मागं मस्तपैकी फिल्टर केलेली टाकी जी असते ना ती मागं बसेल मित्रांनो, आणि तुम्ही जे ते कसं पाण्याचा बिझनेस वगैरे करू शकता. चला हिचे पैसे काय ते सांगतो. ही पण 2018चं मॉडेल आहे जितो, फक्त 3 लाख रुपयाला द्यायची. तिच्यात पण थोडेफार देऊ तुम्हाला निगोशिएबल करून. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या, व्हिडिओ टाकला की गाडी लवकर जी आहे ती सेल आउट होईल. बाकी ही जितो पण आहे मित्रांनो CNG वाली, आपण मागच्या व्हिडिओत कव्हर केलेली 2022ची गाडी 4,30,000 डिमांड करतोय. आता ही गाडी बघू शकता, सुझुकीची कार्गो आहे मित्रांनो, इको कार्गो. कसं आहे काही जणांचा बिझनेस असतोय, त्यांना पाहिजे असती गाडी अशी कमर्शियल, त्यांच्यासाठी एकदम ओके गाडी आहे. सीटांची कंडिशन वगैरे पाहू शकता. मागं असं पूर्ण सामान ठेवायला जागा असते, बघून घ्या तुम्ही.
तर एक नंबर गाडी मित्रांनो आणि महत्वाचं म्हणजे CNG model राहील, कार्गो CNG. Condition एक नंबर आहे, गाडी बी कमी चाललेली मित्रांनो. MH 14चं पासिंग राहील, MH 14 Pimpri चिंचवडची जी ती गाडी आहे. बाकी मित्रांनो कार्गोची डिटेल सांगायची झाली तर 2019चं मॉडेल राहील. 4 लाख रुपये आपण डिमांड करतोय, ऑन टेबल निगोशिएबल राहील. तुम्ही या इथं गाडी वगैरे बघा, समोरासमोर चालवून बघा. तुम्हाला गाडी आवडली असेल तर आपण जेव्हा व्यवहाराला बसू तेव्हा नक्कीच मी तुम्हाला जो डिस्काउंट देईल. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या. पुढचे बघू शकता मेगा XL, MH 12चं पासिंग राहील. MH 12 म्हणजे पुण्याची गाडी मित्रांनो आणि महत्वाचं म्हणजे सिटीमध्ये चाललेली गाडी अंडरलोडला. की मित्रांनो मी तुम्हाला आता गाडी दाखवतो आतून वगैरे कशी आहे. सलग येत बघू शकता, वरती पाळणा ओपन बॉडी राहील मस्तपैकी. आतून कंडिशन बी पाहून घ्या, चांगली आहे गाडीची. सीटांची कंडिशन वगैरे एकदम ओके, सीट कव्हर वगैरे चांगले आहे मित्रांनो गाडीचे. चला मी डिटेल सांगतो. डिझेल मॉडेल असणार आहे मित्रांनो, मेगा XL, MH 12चं पासिंग राहील, MH 12 पुण्याचं पासिंग राहील. 2019ची गाडी आहे. 3,80,000 रुपये डिमांड करतोय आपण, ऑन टेबल निगोशिएबल राहील. गाडी आवडली असेल तर नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर या. पुढची पण मेगा XL आहे, MH 42ची आहे, बारामतीची गाडी मित्रांनो, खास बारामतीकरांसाठी. आता मी कॅबिन वगैरे खोलून दाखवत नाही, ह्या गाडीचं आपण पाहिलं कॅबिन सेम तसंच मित्रांनो या गाडीचं आहे. हिची डिटेल सांगतो, हे पण सेम मॉडेल आहे 19चं आणि याचे पण आपण 3,80,000 रुपये कोट करतोय. याचे पण पैसे, सगळ्या गाड्यांचे पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहील, पेपर क्लिअर राहतील, एवढं लक्षात घ्या. पुढची गाडी बघू शकता, ही पण जी ती मेगा XLच राहील, MH 10चं पासिंग राहील मित्रांनो, व्हाईट कलरमध्ये गाडी. आणि ह्याचं मॉडेल जे ते मित्रांनो 2018 राहील. हे दोन आपण ज्या कव्हर केल्या त्या 2019चे आहे. 2018 असल्यामुळे तुम्हाला किमतीत पण जो चांगला फरक जाणवेल. बाकी हिचं पण तुम्ही बघू शकता कंडिशन एकदम ओके राहील. वरती पाळणा, बॉडी वगैरे ओपन बॉडी राहील, वरती पाहू शकता कंडिशन एक नंबर आहे. डायरेक्ट मी डिटेल काय ती सांगतो. टाटाची एस आहे, मेगा XL, MH 10चं पासिंग राहील, 2018चं मॉडेल, 3,30,000 रुपये डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. गाडी तुम्हाला आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या. बाकी मित्रांनो श्रीनाथ मोटर्सवर फायनान्स वगैरे अवेलेबल आहे. तुम्हाला मित्रांनो गाडी आपण फायनान्स वगैरे करून देऊ, सगळे पेपर क्लिअर करून देऊ. आता पुढची गाडी पाहू. तुम्हाला मित्रांनो एक मी गाडी दाखवतो एकदम एक नंबर कंडिशनमध्ये. टाटाची एस आहे, HT+ model आहे. नवीन गाडी तुम्ही घ्यायला गेला तुम्हाला माहित असेल 8.25 8.5 लाख रुपयापर्यंत गाडी जाते मित्रांनो. MH 15चं पासिंग राहील. महत्वाचं म्हणजे एकदम मी तुम्हाला ऑफर सांगतो या गाडीवर, फुल आणि फायनल किंमत राहील, एकदम फुल आणि फायनल. ज्या किमतीत गाडी घेतली आपण त्या किमतीत आपल्याला गाडी द्यायची, एकदम खास आपल्या प्रेक्षकांसाठी. एकदा कंडिशन बघा, बॉडी पाहू शकता तुम्ही, मस्त अशी बनवली मित्रांनो. आतली कंडिशन तर बघू शकता, सीटांचं प्लास्टिक बी उतरलेलं नाही, एवढी एकदम लेटेस्ट गाडी मित्रांनो. 2022ची गाडी आणि एकदम काय म्हणतात या गाडीवर एकदम असा तुम्हाला ऑफर सांगतो मी या गाडीची.
नवीन घ्यायला गेला की 8, 8.25, 8.5 पर्यंत जाते मित्रांनो. बॉडी बिडी बनवली तर एकदम मस्त गाडी, फक्त 10,000 किलोमीटर रनिंग झालेलं आहे. आता ऑफर ऐका, MH 15चं पासिंग राहील, नाशिकची गाडी, HT+ model, 2022ची गाडी. आपण किंमत कोट करतोय फुल आणि फायनल 5 लाख रुपयाला आपल्याला गाडी द्यायची. आणि लोन जर पाहिलं तर आम्ही 4,80,000 रुपयेपर्यंत तुम्हाला लोन करून देऊ. म्हणजे फक्त तुम्ही जे ते 20,000 रुपये खिशात घालून घेऊन या. आणि लोनसाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतात, तुम्हाला नंबर दिसतोय स्क्रीनवर, त्यावर त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही विचारा. डॉक्युमेंट्स एकदा दिले की एक 4 ते 5 दिवसात तुमचं व्हेरीफाय होईल सगळे कागदपत्र. लोन तुम्हाला मंजूर झालं की फक्त 20,000 रुपये घेऊन या, गाडी घेऊन जावा. तुम्ही डिटेल बी बघू शकता. 2022, किंमत 5,70,000, 5,70,000 सांगतो आम्ही. लोन होईल 5 लाख. पण मित्रांनो 5.70 नाही, 5 लाखाला द्यायची गाडी. 70,000 रुपयाचा डिस्काउंट देतो या गाडीवर. 5 लाख रुपये फुल आणि फायनल होईल बरं का मित्रांनो. ह्यामध्ये एक रुपयाही कमी न होणार नाही, एवढं लक्षात ठेवा. फक्त 5 लाख रुपये आणि फक्त 4.80 मध्ये, 4.80, फक्त 5 लाख रुपये आणि 4.80 लोन होईल. म्हणजे 20,000 घेऊन या आणि गाडी घेऊन जावा.
फोन केला. त्याच्यानंतर
बाकी मित्रांनो, आजच्या व्हिडिओ तुम्हाला ज्या पण गाड्या आवडल्या असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या. व्हिडिओ छोटा बनवतो मी, जास्त मोठा बनवला तरी आपले म्हणजे कसं जास्त लोक म्हणजे कसं आहे मित्रांनो, जास्त आपले सबस्क्रायबर बोर नको व्हायला म्हणून एक 7-8 गाड्या आपण कव्हर करतो. बाकी एकदम मी तुम्हाला एकदम भारी आजच्या गाडी व्हिडिओमध्ये ऑफर सांगितलेली, टाटा एस HT+ 2022 फक्त 5 लाख रुपयाला. आणि ते बी तुम्ही कसं 4.80 पर्यंत लोन करून देऊ आपण. जवळपास म्हणजे नाही ना म्हणता 95, 97, 98% जे ते फायनान्स करून देऊ गाडी. फक्त 2% अमाऊंट भरा कॅश आणि गाडी घेऊन जावं सोबत. बाकी चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.